जर वैवाहिक जीवनामध्ये सतत मतभेद किंवा तणाव होत असतील, आर्थिक अडचणी आणि फाजील खर्च वाढणे, शरीरात संबंधी आजार किंवा यौन समस्या, कलात्मक किंवा कलाक्षेत्रात अपयश, मानसिक अशांतता आणि वैयक्तिक आकर्षण कमी होत असेल तर शुक्राचा अशुभ प्रभाव हा दिसून येत असतो. जर तुमच्या कुंडलीत शुक्र अशुभ असेल तर पुढील उपाय अवश्य करावे. निश्चित फायदा मिळून कुंडलीतील शुक्र बलिष्ठ होऊ शकतो. सर्वप्रथम शुक्र कमकुवत किंवा दूषित केव्हा होतो हे आता समजून घेऊ. शुक्र कन्या राशीत असेल तर त्याचे शुभ फळ देण्यासाठी तो सक्षम होत नाही, कारण शुक्र कन्या राशीत अत्यंत नीच मानला जात असतो. शुक्र जर राहू किंवा केतूसोबत युतीमध्ये असेल तर शरीरात अतिरिक्त काम वासना वाढते, जो शुक्राचे शुभत्व कमी करत असतो. तसेच मंगळ, हर्षल, नेपच्यूनच्या दृष्टीत किंवा युतीत असेल तर शुक्र हा दूषित होऊन आपले शुभत्व कमकुवत होऊन शुभफळ देण्यास सक्षम राहतो. शुक्र 6, 8, 12 स्थानात असल्यास त्याचे शुभत्व अत्यंत कमकुवत होऊन जाते व तो अशुभ फळ द्यायला सुरुवात करतो. शुक्र अस्तंगत, वक्री, स्तंभी असल्यास त्याच्या कारकत्वामध्ये कमतरता निर्माण होत असते. यात सांगितलेल्या जेवढा जास्त स्थितीमध्ये शुक्र दूषित होत असेल तर शुक्र तितकाच अशुभ होऊन दूषित परिणाम देऊ शकतो. या प्रकारचे योग तुमच्या कुंडलीत असतील तर तुम्ही पुढील उपाय करून शुक्राला सक्षम करू शकता. शुक्रवारचे उपवास ठेवावे व सायंकाळी कुलस्वामिनीचे दर्शन घेऊन साडीचोळी अर्पण करून उपवास सोडावा. असे लागोपाठ 11 शुक्रवार करावे. शुक्राचा बीजमंत्र ओम शुम शुक्राय नमः रोज 108 वेळा जप करावा. शुक्रवारी देवी लक्ष्मीला कमळाचं फूल अर्पण करून पूजा करावी. आणि या आणि अशाच माहितीसाठी ब्रह्मांड ज्योतिष या चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.